सोलापूर जिल्ह्यातील एक नेते, शरद पवार यांचे विश्वासू सहकारी नेते. सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा शरद पवार येतील तेव्हा तेव्हा खुद्द त्यांच्याच गाडीमध्ये बाजूच्या सीट त्यांच्यासाठीच असायची. आता मात्र असं काही झालं की एक निष्ठावान नेते ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला जातोय. ते नेते म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व शरद पवार यांच्या पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे. नेमकं काय आहे कारण, नेमकं कुठं घडलंय आणि कुठं बिघडलंय? गेल्या चार दिवसांपूर्वी बळीराम काका साठे यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं आणि त्या जागी वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. खरं तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर हल्लाबोल करत, टीका टिप्पणी करत तसं पाहिलं तर बळीराम काका साठे हे शरद पवार यांचे निकटचे विश्वासू सहकार्य बरोबर ओळखले जातात. काका साठे यांनी कितीही आतापर्यंत शरद पवार यांना अंतर दिलेलं नव्हतं. पक्षफुटी दरम्यान जिल्ह्यातील मातबर मंडळी पक्ष सोडून गेल्यानंतर जेव्हा जेव्हा पक्ष अडचणीत असताना काका साठे यांनी जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळत प्रतिकूल परिस्थितीमध्ये साठे हेच पक्ष नेतृत्वासोबत एकनिष्ठ राहिलं. पडत्या काळात पक्ष सोबत राहिलेल्या बळीराम काका साठे यांना चार दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी मोहिते पाटील समर्थक व माजी जिल्हा परिषद सदस्य असलेले वसंतराव नाना देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. जिल्हाध्यक्ष पदावरून अपवाद पद्धतीने हटवल्याबद्दल समर्थकाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. यातूनच दोन दिवसांपूर्वी समर्थकांनी बैठक घेऊन पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा अशी देखील मागणी जोर धरू लागली होती. राजीनामा द्यायचा होता किंवा घ्यायचा होता तर तो पक्षाने विश्वासात घेऊन सांगितलं असतं तर मी राजीनामा दिला असता, मी पदाला चिटकून बसणार नाही असंही त्या बैठकीत खुद्द काका साठे यांनी बोलून दाखवलं. त्यावेळी कार्यकर्त्यांनी पक्ष सोडण्याची ठामपणे भूमिका मांडली गेली आणि कुठल्या पक्षात जायचं याचा अजून निर्णय झालेला नाही, मात्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय पक्का आहे असं समर्थकांनी देखील उघडपणे सांगितलं. तर काही समर्थकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एक आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाण्याचा निर्णय काका साठे यांनी घेतला गेला का, अशी देखील माहिती देखील आता सूत्रांकडून मिळत आहे.
असे सर्व असताना आपली भूमिका देखील मांडली गेली आणि यानंतर मा काल मात्र एकनाथ शिंदे यांची पदाधिकारी त्यांच्यासोबत झालेली चर्चा कदाचित साठे यांचं पाऊल शिंदे सेनेच्या दिशेने पडत तर नाही ना, अशी देखील चर्चा रंग रंगू लागली आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ, सोलापूर.